महाग, ही मोठी महाग आहे. ही किती रुपये?
ही लोकल मार्केटला तरी काय रेटने जाईल?
चारशे साडेचारशे रुपये किलो.
चारशे साडेचारशे रुपये किलोने जाईल लोकल मार्केटला.
महत्वाचं म्हणजे देवगड बंदर हे संपूर्ण भारतात आपल्या सुरक्षित बंदर म्हणून ओळखलं जातं. गुजरात पासून असतील, त्याच्यानंतर आपल्या साऊथच्या कारवारच्या मलपीवाले, केरळवाले ह्या बोटी सुद्धा वादळ झाल्यावर इथे येतात आणि
अच्छा, म्हणजे ज्यांना आसरा पाहिजे असतो अचानक झालेल्या वादळामुळे.
आसरा पाहिजे असतो. इव्हन
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये.
ही गाडी मी घेऊ का?
तर मित्रांनो, आम्ही देवगडमध्ये आहोत आणि देवगडमध्ये होई महाराजा या स्टेमध्ये आम्ही थांबलेलो आहोत. त्याचा व्हिडिओ तर डिटेलमध्ये नक्कीच येईल आणि या अगोदर देखील आलेला आहे. खूप धमाल मजा मस्ती आम्ही केलेली आहे. पण आता आपण चाललेलो आहोत ते आनंदवाडी येथे भरणाऱ्या फिश ऑक्शनला, म्हणजेच माशाच्या लिलावाला. आपल्याबरोबर ऋतिक आहे. ऋतिक हा आनंदवाडीचा रहिवासी आहे, त्यामुळे त्याला तिथली संपूर्ण माहिती आहे. तर आता आपण ऋतिक बरोबर फिश ऑक्शनला जाणार आहोत आणि तिथला व्हिडिओ दाखवणार आहोत. कदाचित हा देवगडमधला फिश ऑक्शनचा पहिला व्हिडिओ असेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याबरोबर ऋत्विक धुरी आहे. ऋत्विक रंगकर्मी हा त्यांचा इन्स्टा हँडल आहे. नमस्कार. आणि त्याच्याबरोबर विराज वेटे, पुढच्या ब्लॉगमध्ये देखील विराज आपल्याला दिसणारच आहे. ऋतिक, आता आपल्याला एक्झॅक्टली जायचं आहे कुठे?
आपल्याला देवगडचं बंदर भारतातलं सगळ्यात सुरक्षित बंदर जिथे ऑक्शन होतो आणि आनंदवाडी बंदर म्हणून त्याला ओळखलं जातं.
नक्कीच, बरोबर.
तिथेच आपला जेटी प्रकल्प सुद्धा चालू आहे आणि दिवसातून दोनदा, सकाळी बरोबर साडेसातला आणि संध्याकाळी साडेचारला असे दोन ऑक्शन रोज तिथे होतात.
ओके ओके ओके. तर आता आपल्याला तिकडे Fish auction बघायला जायचं आहे. चलो चलो. काय म्हणतोय?
दोडामार्गला फ्रेश फिश न्यायचे आहेत म्हणून स्पेशली आपण देवगडचा आता बघणार.
येस, चलो.
तर आपण देवगड आपल्या देवगडच्या बंदरात आणि देवगड जिथे ऑक्शन लिलाव होतो तिथे आलो आहोत, देवगडच्या जेटीवर. पण त्या अगोदर आपण बघूया, देवगडचं बंदर आहे आपलं आणि इथून सगळ्या बोटी आपल्या बंदरात लागतात आणि तिथून ह्या छोट्या बोटी सगळा माल स्टॉक जो आहे तो छोट्या बोटींमधून घेऊन येतात, मग तो इथे आणला जातो.
ओके.
आपली देवगडची मच्छीमार सोसायटी, त्यानंतर तारामुंबरी मच्छीमार सोसायटी, या दोन सोसायटी इथे कायम अनेक वर्ष काम करतात. शिवाय प्रायव्हेट एजंट पण आहेत, त्यांच्या माध्यमातून हा सगळा लिलाव होतो.
ओके. अच्छा.
सगळ्यात जास्त माल हा आपला एक्सपोर्ट होतो, पण त्याशिवाय इथल्या लोकल ज्या महिला आहेत, ज्या विक्रेत्या आहेत, रिटेलने नंतर देवगड सिटीमध्ये जाऊन मच्छी विकतात, त्या पण खूप खरेदी करतात, बाहेरून येणारे लोक खरेदी करतात.
बरं. हां.
शिवाय आजूबाजूला सगळे सेंटर्स आहेत देवगडचे, ते सुद्धा खरेदी करतात आणि तो माल सगळा आपला एक्सपोर्ट होतो.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे देवगड बंदर हे संपूर्ण भारतात आपल्या सुरक्षित बंदर म्हणून ओळखलं जातं. गुजरातपासून असतील, त्याच्यानंतर आपल्या साऊथच्या कारवारच्या मलपीवाले, केरळवाले ह्या बोटी सुद्धा वादळ झाल्यावर इथे येतात आणि
अच्छा, म्हणजे ज्यांना आसरा पाहिजे असतो अचानक झालेल्या वादळामुळे.
आसरा पाहिजे असतो. इव्हन रेड अलर्ट रेड अलर्ट झालं की त्यांना त्यांच्याकडनंच ऑर्डर येते किंवा कुठल्याही सेंटरवरनं ऑर्डर येते की तुम्ही देवगड बंदरातच जा, कारण देवगड बंदर जसं एकमेव बंदर आहे जे सगळ्यात सुरक्षित आहे, त्याच्या इथे त्यांना आसरा पण मिळतो आणि बोट लावायला भरपूर जागा पण आहे.
अच्छा. नक्कीच नक्कीच, सुंदर. चला आता आपण वळूया ऑक्शनकडे. तर आम्ही येण्या अगोदरच लिलाव चालू झालेला आहे आणि हा अशा संपूर्ण शेडमध्ये हा लिलाव होतो. बघूया काय आहे. फेटे आहेत, फेटे, समुद्री खेकडे. वा वा. हा संध्याकाळचा चालू आहे ना आता.
संध्याकाळी झालं बिग ऑप्शन.
जाम गडबड गोंधळ आहे. बघूया कुठले कुठले मासे आहेत. बांगडे, तर इथे मांडकी आहेत, छोटी माकुल, आणि इथे बळा म्हणजे रिबिन फिश. हा बघा, हा बळा मासा आहे, रिबिन फिश. हा बघा लेडी फिंगर, जबरदस्त.
हे बघा, मोठी कोळंबी, मोठी कोळंबी, किंग साईज. इथे ही लेप आहे, लेप कोळंबी. ऍक्च्युली जो ऑक्शन आहे तो चालू झाला आहे, त्याच्यामुळे सगळीकडे आवाज खूप जास्त आहे. असे वेगवेगळे मासे येतात. जसा बांगडा आहे, बांगडा हा बघा, हा बांगडा आहे, हा असा ठेवला आहे. इथे लिलाव चालू आहे बघा. तीनशे रुपयाला ती ढोमी गेली, तीनशे रुपयाला. एक हजार रुपये सौंदाळे चालू झालेले आहेत. एक हजार रुपये सौंदाळे चालू झाले आहेत. सतराशे रुपयाला हे सौंदाळे गेलेत. हे सौंदाळे सतराशे रुपयाला गेलेत. हे बघा, हे सौंदाळे सतराशे रुपयाला गेले. हे सौंदाळ्याची स्टार्टिंग झाली आहे एक हजार रुपयाने. या सौंदाळ्याची सतराशे रुपयाला हे सौंदाळे गेले. तर मित्रांनो, हा आहे गाभा मासा. साधारण शंभर दीडशे रुपये किलो पर्यंत, म्हणजे पंधराशे पर्यंत ही बा-, हे बास्केट जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. गाभा मासा बघा. कोळंबी देखील आहे बघा, कोळंबी आहे मोठीवाली, जबरदस्त. भरपूर व्हरायटीचा मासा इथे बघायला मिळतो देवगड बंदरामध्ये. बिग साईज, जबरदस्त साईज आहे. सध्या मालवणात ही कोळंबी कमी आहे, बघायला कमी मिळते Malvan ऑक्शनला, पण जर घ्यायची असेल तर देवगडला तुम्ही येऊन घेऊ शकता. बघा साईज बघा, कडक साईज एकदम. कोळंबीचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, चालू, टायनी असे वेगवेगळे प्रकार असतात. व्हाईट, तर त्यातले हे वेगवेगळे प्रकार आहेत कोळंबीमधले.
हे आपल्या देवगडच्या ज्या मच्छीमार बायका आहेत, म्हणजे ज्या सेल करतात, महिला सेल, रिटर्न सगळे आता रिटेलमध्ये विकतात आणि विकत घेतलेला आहे इथून लिलावातून.
महिला, ओके, जे रिटेलमध्ये विकणार आता. ओके,
आणि आता देवगड फिश मार्केटला जाणार ते वरती, तिथे मासे विकणार.
अच्छा, ओके. आज आणि उद्यामध्ये संडे.
हा, आज आणि उद्या सकाळी.
तर या सगळ्या महिला वर्ग ज्या मच्छी विकतात मार्केटमध्ये त्यांनी परचेस केलेला माल आहे आणि मग ते आता टेम्पोतनं भरून घेऊन जाणार.
आणि काही जण इथे इथे फिश घेतात पण त्यांना घरी जाऊन कापता येत नाही, ते इथेच त्यांना बायका कापून पण देतात.
इकडे देतात का?
सगळ्या पेडमध्ये तुम्हाला कापून देतात फक्त.
अच्छा,
हा, इकडे पण आहे बघा.
ओके,
हे आत्या आहे माझी, अं, मावशी.
अच्छा, ओके, भारी भारी. हे आता सुरमई कटिंग चालू आहे ना?
हा, कटिंग
येस, सुरमईची कटिंग चालू आहे बघा. सुरमई कापली जाते. मग ही सुरमई कशी घेतात? किलोच्या भावात घेतात? कटिंग कटिंगसाठी नाही नाही कटिंगसाठी काय रेट असतो त्यांचा की लमसम मध्ये घेतात?
किलोच्या भावात आता आठशे रुपये किलो रेट चालू आहे कटिंगसाठी. हा किलोवर तुम्ही तीनशे रुपये ना, तीस रुपये,
तीस रुपये किलोचा रेट आहे की संपूर्ण
तीस रुपये किलो, तीस
किलो तीस रुपये? सुरमई कटिंगचा रेट आहे किलो तीस रुपये. आणि जर कोळंबी आपल्याला साफ करून घ्यायची असेल तर धागा काढायचे वेगळे, नुसती साफ करायची असेल तीस रुपये किलो, धागा का काढायचा असेल तर पन्नास रुपये किलोने घेता तुम्ही. अरे वा. विराज वेटेने काय मासा घेतलाय बघूया.
बाई आपण लिए सुरमई
कशी पडली तुला सुरमई?
सातशे
सातशे रुपये किलो की
नऊशे रुपये, नऊशे ग्रॅम
नऊशे ग्राम.
नऊशे ग्रॅम मिळाले
सुंट मस्त भेटले हा. सुंट साडेतीनशे रुपयाला किलो. हे आमच्याकडे ही घ्यायला ना हजार रुपये पाहिजे, हजार बाराशे एवढी
ही सुंगटं घ्यायला. अच्छा, जरा वर उचल ना.
एवढी घ्यायला हजार बाराशे पाहिजे.
साईज पण चांगली मिळाली. ही कशी पडली तुला?
साडेतीनशे.
ही किलो अधिक असतील ना?
हा, एक किलो आहे, एक किलो.
हो, एक किलो आहेत ना. सही.
आणि this is hundred rupees only man, I love it.
Only hundred रुपये.
शंभर रुपये फेटा.
काय लागतात भाई, भाजू ना भाजून कडक
म्हणजे आता रविवार तुझा जोरात आहे एकदम. उद्या भाजून खाणार.
मजा येईल.
जबरदस्त. पण तुला आता इथून जायला किती वेळ लागेल?
तीन तास मिनिमम.
तर आता काय कर माहितीये का, ते सगळं एका बॉक्समध्ये भर, आईस भर आणि घेऊन जा. पुढे बघूया. वा,
ती भाजी कशी कशी घेतली?
छोटी सुरमई ना ही?
ह्या अर्धा अर्धा किलोची आहेत ना,
हा, अर्धा किलोची असणार छोट्या सुरमई. बळा पण आहे, बळा. रिबन फिश बळा. ही बघ, ही साईज बघ.
ही मोठी साईज आहे,
हा, एक नंबर साईज दाखव. एक नंबर साईज. घाल हात बिंदास, काय घाबरतो. एक नंबर. वा, लवली. <laughs> भारी भारी. ही लोकल मार्केटला तरी काय रेटने जाईल?
चारशे साडेचारशे रुपये किलो.
चारशे साडेचारशे रुपये किलोने जाईल लोकल मार्केटला. ठेव ठेव ही. आणि हलवा बघ, हलवा तर जबरदस्त साईज आहे रे. ही हलव्याची साईज आता बघायला मिळत नाही. हा बघा पापलेट फ्रेश कशावरनं आहे तर बघा त्याच्यावरची जी लकाकी आहे अजून आहे.
मुशी मुशी मोरी
हा घ्या पापलेट घ्या. हा बघा मोरी मोरी आहे जबरदस्त. हे हे ठेवा, हे ठेवा पापलेट ठेवा. छोटे सौंदाळे आहेत. हलवा बघा, हलवा ब्लॅक पॉम्फ्रेट जबरदस्त. हा तरी मार्केटला किती रुपयाने जाईल? सातशे आठशे एक पीस. लोकल मार्केटला सातशे आठशे रुपयाने जाईल, पण फ्रेश एकदम. आता बोटीवरनं आणलेला ना, जबरदस्त सुपर.
आता जस्ट आलेला
आता घेतलेला आहे. हा पण सगळा बळा आहे, रिबीन
वडा आहे. हा सगळा सुकवायला जाणार आपला. हा सगळा ड्राय करायला जाणार सगळं.
छोटा नग जो छोटा आहे तो.
छोटा आहे तो.
हा बळा मासा आहे, बगा म्हणतात मुंबईमध्ये. ऋतिकचं म्हणणं आहे की हा सगळा सुकवायला जाणार, कारण का ह्याची साईज आहे ती फार छोटी आहे. तर हे सोर बोंबील ना, ह्याला आणि काय बोलतात आपल्याकडे? सोर बोंबीलच बोलतात. सोर बोंबीलच.
हो काय रे, हे काय
ही अं, काडाई म्हणतात, काडाई.
काय नाही.
ए माय खाली उतर.
एक हजार रुपये गाभे. पुढे बघूया कुठला लिहिलं. माकुल गेले आठशे पन्नास रुपये. सुरमई छोटी सनक
त्याची पण बोट आहे.
सहाशे रुपयाला सुरमई गेली. वा, हे बघा, एक एक मिनिट काकी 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 काकी, हे बघ सहाशे रुपये सुरमई.
पूर्ण बास्केट
तर इथे सुनियारा मासा आहे, सुनियारा, ज्याला बॅम्बू शार्क म्हणतात. वा, कोळंबी, बांगडे,
बांगडे घे मोडकर सहाशे ला दिलो बांगडे सहाशे सहाशे रुपये बांगडे बांगडे सहाशे सहाशे रुपये बांगडे दहा रुपये वीस तीस चापला सातशे दहा वीस तीस चापला आठशे आठशे रुपये आठशे रुपये बांगडे बांगडे आठशे आठशे रुपये बांगडे बांगडे आठशे रे गुरु आठशे रुपये बांगडे बांगडे आठशे रुपये आठशे गुणिले दोन सोळाशे.
आठशे रुपये एक बास्केट, असे त्यांनी दोन बास्केट घेतले, सोळाशे रुपयाचे दोन बास्केट. वा, बांगडा फ्रेश.
येणार ना ग्रामस्थ आपले अध्यक्ष
<laughs> नमस्कार.
काय
इकडे का लिलावाचं पुढे हे कसं होतं प्रोसेस ते सांग, हिशोब वगैरे.
लिलावाची प्रोसेस म्हणजे हे देवगड फिशरमॅनचं हे आहे ऑफिस, तसंच तारामुंबरी फिशरमॅनचं तिकडे ऑफिस आहे.
ओके, बाजूला ऑफिस आहे.
हा, अजून प्रायव्हेटवाले एजंट आहेत तिकडे.
ओके ओके.
बाई बाई हराम आमची बोट आहे ना, आमच्या आता बोटीचे मासे घेऊन आले खलाशी लोक, मग आम्ही तिथे उभे राहिलो.
पण तुम्ही तुम्ही काय काम करता? अच्छा, ओके.
मग हे एजंट आहेत गौरव खानविलकर,
म्हणजे ही जी मासळी विक्री केंद्र आहे, म्हणजे ही जी कंपनी आहे देवगड फिश, ओके ओके,
ह्याच्यामध्ये एजंट आहेत आमचे ह्याच्या कृषी ह्याच्या संस्थेचे.
म्हणजे ह्या संस्थेमार्फत तुमचे मासे विकण्याचं काम ही संस्था करते.
ह्या ही संस्था आमची मासे विक्री करते आणि त्याचे एजंट आहेत.
ओके
ते एजंट इकडे मासे आम्ही घेऊन आलो बोटीवर, खलाशी घेऊन येतात.
ओके, हां,
ते आल्यानंतर मग ते पुकारतात, ऑप्शन करतात.
अच्छा. म्हणजे ऑक्शनचा त्यांना काय फायदा असतो, त्यांना किती पर्सेंटेज मिळेल?
ऑप्शनचं त्यांना एक संस्थेला एक सहा टक्के असतो, प्रा प्रायव्हेटवाले दहा टक्के घेतात.
अच्छा, ओके. म्हणजे तुमचा मासा जर शंभर रुपयाला गेला तर त्याच्यातले सहा रुपये त्यांचे असतात, कारण ते लिलाव करतात आणि तुमचा मासा विकतात,
त्यांना शंभर रुपये गेला तर त्यांना त्यांचे असतात, लिलाव पुकारतात. हो, आणि ते प्रायव्हेटवाले एजंट असतात त्यांना दहा दहा टक्के असं त्यांचं ते असतं.
दहा टक्के मिळतो. ओके,
आणि हे मा इथे येणारी सर्व बाहेरचे मंडळी आहेत ती मासे घेतात आणि मग ते एक दोन दिवसाने तीन दिवसाने असे पैसे परत आणून देतात.
बरोबर.
म्हणजे उधारीचा इकडे हे चालतं, लिलाव मासे क्रेडिटवर चालतं.
ओके ओके, म्हणजे क्रेडिटवर सगळा माल चालतो. Thank you so much sir. Okay. काय घेतलंय, काय घेतलंस?
तुझ्यामुळे, तुझ्या सोबत आल्यामुळे मला माझ्या मित्राने जरा आज पेडवे बांगडे असे मिक्स दिले आहेत फ्री मध्ये.
वा,
माझ्या मित्र जीवन रामाणे, लव you.
<laughs> भारी भारी. तर बघा मित्रांनो, असे छोटे छोटे टेम्पो असतात, या टेम्पोतनं ही मासळी भरली जाते आणि मग ह्या ज्या को कोळीन महिला आहेत ज्या इतर गावांनी जाऊन मासे विकतात, तर त्या सगळ्या या टेम्पोतनं मासे भरून आपल्या घरी घेऊन जातात. तर असे रिक्षा टेम्पोवाले यांना देखील एक रोजगाराची संधी अशा ऑक्शनमधनं मिळते. बर्फावाले असतील, डिझेलवाले असतील, पेट्रोलवाले असतील, सगळ्यांना काम या एका बिझनेसमधनं मिळतं.
आपलं ऑक्शन जिथे होतं देवगडचं त्याच्या बरोबर बाजूला हे बेल्लारे इथे ऑक्शन होतं आणि इथे बरोबर बेल्लारेंचं हे फिशचं सेंटर आहे.
ओके, म्हणजे इथे ऑक्शन आहे. हां,
ते तुम्हाला सगळ्या प्रकारचे मासे हे किलोवर मिळतात.
ओके ओके
अगदी तुम्ही फोन केलात तरी तुम्हाला ऑर्डर प्रमाणे सुद्धा मिळतील. तुमचे मोठमोठे हॉटेल्स असतील तर त्या हॉटेल्सपर्यंत सुद्धा ते मासे पोहोचवतात.
ओके, अच्छा,
तर किलोवर मासे घ्यायचे असेल तर इथे घ्या आणि लगेचच तुम्हाला तिथे ते कापून आणि चिंगड्या असतील तर ते सोलून पण मिळतील.
ओके, चल.
तुम्हाला दाखवतो या ते कसं प्रोसेस असतं किलोवरचं.
साहेबो बेल्लारे.
नमस्कार दादा, आपल्याकडे अं, पूर्ण दिवसभर मासे किलोवर मिळतात.
नमस्कार. किलो
पण हे इकडलेच फ्रेश मासे तुम्ही घेतात आणि मग तुम्ही किलोवर विकता. पण आता कुठला गिराईक मुंबईवरनं जर तुम्हाला फोन करेल समजा आणि त्याला हॉटेल लाईनसाठी आणि मासे पाहिजे असतील तर ते तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. मोठी क्वांटिटी असेल तर,
एवढे लांब भरपूरशी असले तर आम्ही पाठवू शकतो.
भरपूर असेल तर तुम्ही नक्की पाठवू शकता.
हां हां
आणि जर इथे येऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता तुम्ही?
हां नव्याण्णव साठ एकशे अकरा पाचशे एक्केचाळीस.
ओके, नव्याण्णव साठ एकशे अकरा पाचशे एक्केचाळीस. ओके, तर काकांशी कॉन्टॅक्ट करून मोठ्या क्वांटिटीमध्ये मासे तुम्ही खरेदी करू शकता.
हे काय साहेब
आता सध्या सुंगटाचा काय रेट चालू आहे?
तुमच्या कधी अडीचशे पासून साडेतीनशे चारशे पर्यंत.
अडीचशेवाले कुठले दाखवू शकता तुम्ही? ही मोठी साईज आहे, साडेचारशे रुपये किलो, म्हणजे खूप चांगला रेट आहे.
टायगर प्रॉन
आणि साईज बघा, तरी किलोमध्ये कितीचा काउंट बसतो दादा?
चाळीस चाळीस तीस
तीस ते चाळीसच्या दरम्यान हा साडेचारशे रुपये किलोचा काउंट बसतो. आणि ही ही चालू आहे ना,
चालू चालू
हे किती ऐंशी शंभर असतो.
पन्नास साठ
ही पन्नास साठचा काउंट बसतो किलोमध्ये. ओके, आणि ह्याचा रेट काय असतो?
साडेतीनशे रुपये.
साडे
साडेतीनशे रुपये,
पन्नास पीस के साठ पीस बसतात ते.
तिथं अडीचशे अडीचशे पासून सुरू होते, कधी कमी जास्त गावते, त्याच्यानंतर ते रेट त्याप्रमाणे असतो.
पन्नास ते साठच्या मध्ये बसणार. अच्छा, ओके. आणि बरोबर,
आता भेटत नाही म्हणून रेट जास्त आहे. हे सुरमई सुरमई आहे,
वा हाताला आहे बघ.
सुरमई पण एकदम फ्रेश.
हलवा आहे.
अरे वा, या हलव्याची साईज बघा काय, किती किलो असेल हा?
धर, तुम्हाला एक किलोच्या वर येणार.
हा दीड दीड पावणे
दीड एक, एक किलोच्या वर आहे.
बघूया द्या, वेट करूया.
वेट करूया, बघूया. बघा दीड किलो, बरोबर परफेक्ट दीड किलो.
दीड किलो परफेक्ट, साडे दीड किलो.
साधारण काय हलव्याचा रेट असतो सध्या?
सहाशे चारशे चारशे पासून
सहाशे रुपये किलो पुढे. ओके, आणि हा कुठला मासा आहे?
राणा मासा
राणा बारीक.
राणा मासा, हा पण किलोमध्येच जातो.
हा किलो मध्ये.
आणि ही माकुल,
ही गोटी गोटी बोलतात, गोटी माकूल, कट कटल कटल बोलतात तुला.
घोटी माकुल, जरा गोलसर असते ना? अच्छा, कटल. ही साधारण काय रेटने जाते किलो?
ही सत्तर ऐंशी
सत्तर ऐंशी रुपये किलो. आणि रेट खालीवर होत असतो.
खा होत असतं. मासे बघूनच रेट खालीवर होत असतो.
बरोबर.
कमी बांगडे शंभर एकशे दहा ऐंशी म्हणजे काउंटवर असतं ते.
बांगड्याचा काय रेट आहे सध्या? अच्छा, तो पण चेंज होत राहतो, काउंटवर असतो. साधारण आता हा बांगडा किलोमध्ये किती काउंट बसेल?
दहा पीस.
दहा पीस बसतील. ओके, म्हणजे पकडून झाला की शंभर रुपयाला दहा बांगडे मिळतात. मस्त. आणि बघितलं गेलं तर बरेच व्हरायटी आपल्या देवगड बंदरात बघायला मिळते आपल्याला.
दोन किलो कट करा. हा
आणि इथे बघितलं मगाशी सांगितलं तसं छोटा हलवा आलेला आहे.
हलवा, छोटा हलवा.
हा बघा, हा छोटा हलवा आहे, सरंगा ज्याला म्हणतो, आपण किलोवर जाणार. त्याच्यानंतर इथे वाकटी रिबीन फिश बळा, बघा ही ही पण लोक सुकवण्यासाठी घेतात की सुकवण्यासाठी जाणार?
ही वाकटे रिबीन पीस छोटी छोटी. हा बळा सुकवण्यासाठी घेतो, पावसाळी खाण्यासाठी आता सुकवण्यासाठी.
अच्छा, हे करतात.
तर हा पेडवा, आणि पेडवा काटेदार मासा आहे ना?
होय होय.
पेडव्याचा काय रेट असतो?
हा, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये.
किलो. ओके, बघा, आणि हे रेट आहेत नेहमी चेंज होत असतात.
हा, कमी जास्त मासे होतात ना.
बरोबर. जेव्हा माशाची आवक जास्त असते तेव्हा रेट कमी असतो, मासे कमी मिळायला लागले की रेट वाढत जातो. बरोबर. सो खूप खूप धन्य बरोबर.
रोजचे रेट रेट फिक्स.
सो धन्यवाद, खूप छान माहिती तुम्ही दिली, thank you.
आपण रोज मासे खातोच, पण जेव्हा बोटी बंद असणार तेव्हा पुढे काय करणार आपण?
बरोबर.
ते पुढचे पावसातले दिवस कसे घालवणार? गरवलेले मासे मिळतात, पण त्यापेक्षा सगळ्यात उत्तम स्टॉक करून ठेवलेले मासे म्हणजे सुके मासे. त्याची प्रोसेस इथेच आपल्या ऑक्शन जिथे होतो तिथेच बाजूला चालू आहे.
ओके
प्रोसेस चालू असते आणि ऑर्डर प्रमाणे किंवा आता हवे तर तुम्हाला आता सुद्धा सुके मासे त्यांच्याकडे अवेलेबल असतात, ते मिळू शकतात.
ओके
त्याच्यामध्ये स्पेशली धोडी, बांगडे हे मासे सुकवून सुक सुके आपल्याला खायला मिळतात.
ओके. तर बघा, सुकवण्याची प्रोसेसच्या अगोदर म्हणजे आपण एक बांगडा सुकवण्याचा व्हिडिओ बनवलेला एक्सक्लुझिव्ह, तीन लाखाहून जास्त व्ह्यूज आहेत त्याला. तर तेही अगोदरची प्रोसेस चालू आहे, त्याची गरलातली घाण काढली जाते. तर हा आता बांगडा सुकवण्याची प्रोसेस या ठिकाणी चालू आहे. पण बांगड्याबरोबर यांच्याकडे ढो ढोमी आहे ना ही? तिळी, चोर बोंबील, चोर बोंबील. ओके. त्याच्यानंतर ही मोतीयाळ आहे ना? मोतीयाळ हे तुमच्या गोव्यातले वेरले म्हणतात वाटतं एका.
हम्म वेरले.
आणि ही काटेरी पातळ खवळी, हे पण हे पण सुकवता तुम्ही? माकुल सुकवता. ओके. आणि हा सुकवलेला मासा इकडेच विकला जातो. तर इथे पण या ताई हे सुकवण्यासाठी गरलं साफ करतात ना. हे बघा, ही अशा प्रकारे गरलातली घाण काढली जाते आणि मग बांगडा हा सुकवण्याच्या प्रोसेसला जातो. जवळजवळ चार ते पाच दिवसापेक्षाही जास्त दिवसाची प्रोसेस असते. आता ही पहिली प्रोसेस चालू आहे त्याची. आणि जरा पुढे जाऊया, इथे मासा सुकवलेला आहे. तरी बघा, असा हा माटव घातला जातो. माटव कशासाठी घातला जातो तर जे पक्षी असतात ते येऊन हा मासा उचलू नये म्हणून पूर्ण जाळ्याचा हा माटव घातलेला आहे. कारण तुम्ही बघाल तर आजूबाजूला हे कावळे बघा, पक्षी आहेत आणि त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी ही अशी वेगवेगळ्या पद्ध प्रकारची मासळी आहे. याच्यामध्ये बळा दिसतोय, त्याच्यानंतर चोर बोंबील आहेत, बांगडा आहे, इथे देखील आहे. इथे देखील बराच मासा सुकवलेला आहे बघा. ही अशी पूर्ण सुकी मच्छी देखील इथे अवेलेबल आहे. तर आपल्याबरोबर काशीनाथ पराडकर दादा आहेत. नमस्कार दादा, आपल्याकडे फ्रेश माशाबरोबर ही सुकवलेली मच्छी देखील मिळते, बरोबर?
मिळते मिळते.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या आपल्याकडे अवेलेबल असतात?
आमच्याकडे शेंगाळा, वाकटी, बांगडा, शेंग, त्याच्यानंतर सौंदाळे, मोठ, म्हाकूल.
ओके, अच्छा, ओके, अच्छा, अच्छा, बरेच असे मासे सुकवलेले आहेत.
हो, सुकवलेले मिळतात.
आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही मुंबईपर्यंत पण हे मासे पाठवू शकता का?
नाही नाही, तसं ना आम्ही पाठवत.
मग तुम्हाला इथून इथेच येऊन तुम्हाला खरेदी करावं लागेल.
खरेदी करावी लागते.
मुंबईमध्ये जर कोण रिटेलर असेल आणि त्याला मासे खरेदी करायचे असेल, तुमच्याशी संपर्क करू शकता.
इकडे करावं शकतो.
तुमचा संपर्क नंबर सांगू शकता का? म्हणजे माणूस इथे येऊन तुमच्याकडनं काय संपर्क नंबर, मोबाईल नंबर?
हो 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 देऊ शकतो. च चौऱ्याण्णव झिरो पाच स चौऱ्याण्णव झिरो पाच सव्वीस अठ्ठेचाळीस एकोणीस.
ओके, अच्छा, ओके. सो नक्कीच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि मोठ्या प्रमाणात मासे इथून घेऊन जातील.
हो हो, चालेल, thank you.
Thank you so much. तर मित्रांनो, या लिलावाला यायला आम्हाला थोडंसं लेट झालं, पण साधारण साडेतीन नंतर हा लिलाव चालू होतो. तुम्हाला जर हा लिलाव बघायचा असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी या. लिलाव ही पद्धत फार फार ठिकाणी बघायला मिळत नाही, पण या देवगड बंदरामध्ये नक्कीच बघायला मिळते, ज्याला आपण Fish auction म्हणतो. ती लिलाव पद्धत इथे अजूनही चालू आहे. मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.